जोतिबा डोंगर येथे आदिशक्ती चोपडाई देवीचा किरणोत्सव. दख्खनचा राजा श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथे आदिशक्ती चोपडाई देवीचा किरणोत्सव झाला. मावळत्या किरणांनी श्री चोपडाई देवीचे दर्शन घेतले. यावेळी चोपडाई देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम झाले.
श्री चोपडाई देवी किरणोत्सव संदर्भात ज्योतिबा श्रीपूजक नेताजी दादरणे यांनी सांगितलं की ज्योतिबा मंदिरमधील पश्चिमाभिमुख ब्रह्मांड उत्पत्ती करणारी जगतमाता महामाया महिषासूर मर्दिनी म्हणजेच अंबामाता होय. श्री चोपडाई देवीचं दर्शन वर्षातून दोन वेळा उत्तरायण व दक्षिणायन सुरू झाल्यावर सूर्यदेव मावळतीच्या सूर्यकिरणांनी घेतात. सोमवारी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी महादेव मंदिराचे मध्य गाभाऱ्याचं पश्चिम झरोक्यातून सूर्यकिरण श्री चोपडाई देवीच्या गर्भ गाभाऱ्याच्या उंबऱ्यापर्यंत सहा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचले. सहा वाजून सतरा मिनिटांनी देवीच्या उजव्या चरणाला स्पर्श करून मस्तकावरील किरीटाला सहा वाजून पंचवीस मिनिटांनी स्पर्श केला. सूर्यकिरण देवीच्या मुखावर येताच घंटानाद करून नेताजी दादरणे, गणेश चौगुले, रोहन सांगळे, सोमनाथ दादरणे, सौरभ सांगळे, गणेश दादरणे, सत्यम जुगर यांनी देवीची महाआरती केली. देवीची ओटी भरण्यात आली. आता यानंतर दक्षिणायनातील किरणोत्सव सोळा ते अठरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी होईल, अशी माहिती श्री पूजक नेताजी दादरणे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.